Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाची दिंडी उत्साहात संपन्न. बालाजी सुवर्णकार. MSP मंडळ उदगीर द्वारा संचलित असलेल्या श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालय उदगीर, सुदर्शन शिशुविहार उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आषाढीनिमित्त बालवारकऱ्यांची टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. ही दिंडी शाळेच्या परिसरात संपन्न झाली. यावेळी विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा व विठ्ठल रुक्मिणींची वेशभूषा करून टाळ मृदंगाच्या व विठुरायाच्या घोषणेने परिसर दुमदुमला होता. विद्यालयातील या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक दीपक आलट, शिक्षक कर्मचारी शिवाजी दाडगे, भरत नवटके, नागनाथ सोमवंशी, महेश जगळपुरे, कुसुम फरकांडे, सुनीता तेलंग, मीना गायकवाड, अनुसया मोरे, उषा बोळेगावे, माधव घोळे, प्रकाश भंडारे, गौसोद्दीन तांबोळी, सुदर्शन शिशुविहारच्या शिक्षिका गोदावरी रक्षाळे, रेश्मा कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी सुनील बिरादार, काशीबाई बिरादार, लताबाई, विद्यालयाचा माजी विद्यार्थी संदीप कपाळे यांनी सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. कार्यक्रमाचे प्रस्ताविक नागनाथ सोमवंशी यांनी केले. सूत्रसंचालन व वारकरी भूषेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक बालाजी सुवर्णकार यांनी केले. सुदर्शन विहार व श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाने राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे MS मंडळाचे अध्यक्ष देविदासराव औटे, सचिव प्राध्यापक बाबूराव नवटके, सहसचिव ऋषिकेश जाधव, कार्याध्यक्ष चंद्रसेन मोहिते, कोषाध्यक्ष कांतराव रोडगे व इतर सर्व संचालक मंडळ, पालक वर्गातून अभिनंदन व कौतुक होत आहे. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.